ही आमचा परपंच आहे का नाही, असा पोत्यावरती आणायचं माननीय अजितदादा पवार यांनी चालू केलेला आहे. हे आमचा परपंच त्यांनी आता पोत्यावर आणलाय. ही फाटकी पोती, हे ही फाटल्यातच, ही फाटल्यातच. हा, ही फाट, ही पोती बघा, ही पोती ही जसं ह्या पोत्याला ठिगाळ पडले ना, तसं आमच्या परपंचाला ठिगाळ पाडल्याशिवाय अजित पवार गप्प बसणार नाही, याची ही नांदी आहे, हे याचा पुरावा आहे. बरं मला सांगा, एखादा व्यापारी जर आला, अशी एका फाटकी तुटकी पोती बघितली, आबा मला सांगा, ही हे ब्रँड आहे आपला, हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा हा ब्रँड आहे का? हा मार्केटमध्ये ब्रँड टिकणार आहे का? याचा सुद्धा विचार चेअरमन साहेबांनी केला पाहिजे. एमडी साहेब आता इथं आल्यानंतर एमडी साहेबांनी आता पोत्यावरती बसायचं आमच्या बरोबरती, आणि या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. ही पोती पहिली बदला, फटका परपंचा करू नका. एकदा का फटलं ना परत ठिगाळ लावता येत नाही, सारखं फटतच जातं. योग्य वेळी अजितदादा टाका टाकायला शिका आणि खरं बोलायला शिका, एवढ्या ठिकाणी सांगायचं मला. आता आमच्या सरकारने मग काय सांगितलं, त्यांचा काही दौंडमध्ये काहीतरी पीपी बॅगचा कारखाना आहे,
पन्नास हजार पोती रोज
पन्नास हजार पोती रोजची काहीतरी वाटत तिथं प्रोडक्शन होतं
किती द्या
त्यातली. म्हणजे ना ना विकत द्या, आम्ही म्हणत नाही तुम्हाला फुकट द्या, आम्हाला विकत द्या, तुमचा एक आम्हाला पैसा सुद्धा नकोय, परंतु या पीपी बॅगची परिस्थिती आता सुधारली पाहिजे.
विकत द्या.
व्यापारी आल्यानंतर त्यांना ब्रँड चांगला दिसला पाहिजे. अहो साधा हिशोब आहे, मार्केटमध्ये कुठलं साबण घ्या, कुठला निरमा घ्या, नाही तर कुठला कुठलं पॅकेजिंग हे चांगलं, ब्रँडिंग चांगलं पाहिजे ना.
पॅकेजिंग पॅकेजिंग चांगलं.
आणि इतकं महाराष्ट्रात आमचा नंबर एक कारखाना आमच्या वाडवडिलांनी उभा केलेला, त्याचं जर का ब्रँडिंग असं तुम्ही फाडत असाल आणि याची जर का तुम्ही परत मार्केटमध्ये ढासळवत असाल तर याच्यासाठी जबाबदार हे संपूर्ण संचालक मंडळ आणि माननीय अजितदादा पवार आणि एमडी साहेब आहेत. एवढं मला या ठिकाणी सांगायचंय. व त्याची तुम्ही आता ही क्वालिटी बदलावी हवी.